नमस्कार, मी ऋतुजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमधून पदमुक्त करण्याच्या प्रस्तावावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया. निवडणुकीतील पराभव ही सामूहिक जबाबदारी आहे. आम्ही तीन पक्षांनी निवडणुकीत एकत्र काम केले होते. मतांची टक्केवारी पाहिली तर मुंबईत महायुतीला दोन लाखाहून अधिक मते मिळाली. संविधान बदलणार हे नॅरेटिव्ह म्हणजे विरोधकांनी खोटं बोला, रेटून बोला बोला या उद्देशाने तात्पुरते नॅरेटिव्ह सेट केले. मोदी हटाव असा नारा विरोधक करत होते, मात्र मतदारांनी या विरोधकांना तडीपार केले. मोदीजींकडे विकासाचा अजेंडा आहे. पराभवाची कारणमीमांसा केली जाईल. गेल्या दोन वर्षात राज्यात अनेक चांगले निर्णय सरकारने घेतले. या निवडणुकीत जागा कमी असल्या तरी मते वाढली आहेत. देवेंद्रजी यांनी भावना व्यक्त केल्या असतील तरी मी त्यांच्याशी बोलेन. अपयशाने खचून जाणारे आम्ही लोक नाही. जनतेची दिशाभूल करून मते मिळवण्याचा प्रयत्न केला हे तात्पुरते यश आहे. आम्ही विकासाचा अजेंडा घेऊन पुढे जाणारे आहोत. विरोधकांच्या अपप्रचारामुळे जनतेचा संभ्रम दूर कमी करण्यात आम्ही कमी पडलो. मुंबईत महायुतीला दोन लाख अधिक मते मिळाली. मूळ मतदार महायुतीबरोबर असल्याचे दिसून आले.
मोदी द्वेषाने पछाडलेले लोक, मोदी हटाव, मोदी हटाव, मोदी हटाव, मोदी हराव, मोदी हराव, बाकी दुसरा काय अजेंडा त्यांच्याकडे नव्हता. पण मोदीजींकडे विकासाचा अजेंडा होता. आणि काही लोक म्हणाले आता मोदीजींना तडीपार करा, तडीपार करा. तर या देशातल्या जनतेने या देशातल्या जनतेने बोलणाऱ्यांना, इंडिया अलायन्सवाल्यांना सत्तेपासून रोखून त्यांनाच तडीपार केलेला आहे. त्यामुळे मोदीजींच्या विकासाला लोकांनी मतदान केलं आणि एनडीए तर मेजॉरिटी झालेली आहे. त्यामुळे मेजॉरिटी झालेली असताना तुम्ही सरकारची स्वप्न पाहणं म्हणजे मुंगेरी मुंगेरी लाल के हसीन सपने पाहण्यासारखं आहे. त्यामुळे त्यांना त्यांचं लकलाभ हो. आम्ही एवढंच सांगतो, मोदीजींच्या नेतृत्वाखाली दहा वर्ष मोदीजींच्या सरकारने, एनडीएने काम केलं आणि जे काम केलं त्या कामाच्या जोरावर या ठिकाणी लोकांनी त्यांना आशीर्वाद दिले. आता मिळालेली पुढची पाच वर्ष अधिक जोमाने, अधिक वेगाने मोदीजींच्या नेतृत्वाखाली एनडीए सरकार काम करेल.
हिंदी, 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 हिंदी.
स्वतः शिवसेनेचे सात खासदार आहेत. सत्ता स्थापनेत तुमची मोदींकडून काय अपेक्षा असेल?
आता अपेक्षा घेऊन मी आलेलो नाही, मागण्यासाठी काय आलो नाही, मी देण्यासाठी आलेलो आहे. त्यांना समर्थन देण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. बाकी विषय जे आहेत ते नंतर होतीलच, परंतु आज मी काही मागण्यासाठी नाही, त्या मोदीजींना पाठिंबा देण्यासाठी, समर्थन देण्यासाठी.
सर, हिंदी, सर, हिंदी.
आज आज सत्ता स्थापनेचा दावा करणार आहेत का?
हाँ,
उद्धव ठाकरेंनी असं म्हटलं आहे की इंडिया अलायन्सने सरकार स्थापनेचा दावा करायला हवा, असं काल पत्रकार परिषदेत म्हटलं होतं.
आज मैंने कहा है ना, मैंने मैंने कहा है कि मोदी जी को पूरी तरह जितनी मेजोरिटी के लिए सांसद लगते हैं, संख्या लगती है, उतनी पूरी हो चुकी है, उससे ज्यादा है।
क्या है ये तमाशा तुम्हारा? पागल है क्या?
और एनडीए की सरकार मोदी जी के नेतृत्व में बनेगी. उनका मैं अभिनंदन करता हूं और उनको आज मैं समर्थन देने यहाँ पर आया हूं, शुभकामनाएं देने आया हूं. और कहावत है, गिरे तो भी टांग ऊपर वाली, ऐसी बात है. जिनके पास आंकड़े नहीं है, जिनके पास मेजोरिटी नहीं है, वो सरकार बनाने की बात करते हैं. ये तो मुंगेरी लाल के हसीन सपने हैं, ऐसा मैं कहता हूं. और निश्चित रूप से आपको इतना ही कहूंगा, दस साल मोदी जी को जो मिले, दस साल में जो उन्होंने इस देश का विकास किया है, देश का विकास, देश को बहुत ही ऊंचाई पर ले गए. उनके बाद देश के विकास का एजेंडा था और सामने वाले जो थे विपक्ष वाले इंडिया अलायंस, उनको एक ही था, मोदी हटाओ, मोदी हटाओ, मोदी हराओ. ये ऐसे जो पीड़ित लोग थे, वो लोगों को जो कई लोग कहते थे कि मोदी जी को तड़ीपार करो, तो तड़ीपार इस देश की जनता ने उनको किया है. सत्ता से रोककर जो बोलने वाले उनको ही तड़ीपार कर दिया, उनकी जगह उनको दिखा दी है.
सीएम साहेब, महाराष्ट्राचे निकाल आले, महाराष्ट्राचे निकाल आले, तुम्ही समाधानी आहात?
देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा देण्याची तयारी आहे अशी घोषणा केली आहे.
महाराष्ट्राचे निकाल आले, महायुती
साहेब, उपमुख्यमंत्री
या
खासदारांच्या
देवेंद्र फडणवीस.
ठिकाणी या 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 अवश्य अवश्य त्यामध्ये संविधान बदलणार, संविधान बदलणार अशा प्रकारचा अपप्रचार करून, लोकांची दिशाभूल करून या ठिकाणी मतं मिळालेली आहेत.
संख्येत अ, खासदारांच्या संख्येत मागे आहे महाविकास आघाडीपेक्षा.
परंतु मतांची टक्केवारी जर पाहिली मुंबईमध्ये तर शिव महायुतीला दोन लाख मतं महाविकास आघाडीपेक्षा जास्त मिळालेली आहेत. आणि टोटल मतदान जे आहे, टोटल मतदान देखील एक समान झालेलं आहे. परंतु या ठिकाणी अपप्रचार, गैरप्रचार, संविधान बदलणार आणि घाबरवून एक दहशत निर्माण करून ही मतं मिळालेली आहेत. पण मूळ मतदार जो आहे शिवसेनेचा, एकोणीस टक्क्यांपैकी साडे चौदा टक्के मतदार शिवसेनेचा आमच्याबरोबर आहे, राहिले साडेचार टक्के त्यांच्याकडे. आणि मग इतर जी मतं मिळालेली आहे ही दहशत दाखवून, संविधानाचा बाऊल बागुल बुवा दाखवून, लोकांची फसवणूक करून, दिशाभूल करून घेतलेली मतं आहेत. हे कायम टिकणार नाही, हे टेम्पररी आहे. त्यामुळे नक्की आम्ही जो विकासाचा अजेंडा घेऊन निघालोय देशात पण आणि राज्यात पण, तो आम्ही तसंच पुढे चालू ठेवू.
एक गठ्ठा मतदान केलं आहे. मुस्लिम समाजाने एक गठ्ठा मतदान महाविकास आघाडी आणि शिवसेनेने उबाठाला केलेलं आहे.
मुस्लिम मुस्लिम समाजा त्यांना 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 घाबरवून, त्यांच्या समोर अपप्रचार करून संविधान बदलणार, तुमचे हक्क जाणार, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्याबद्दल मोदीजींनी स्पष्ट करून देखील या अपप्रचाराला जे बळी पडलेत आणि त्यांनी मतदान केलंय त्यांना खऱ्या अर्थाने.
बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.